हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक असणारे हजरत पीर मलिक साहेब यांचा उरूस मोठ्या थाटात संपन्न. नमस्कार, मी राम बिडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक असणारे पीर मलिक साहेब यांची यात्रा गतवर्षीप्रमाणे याही वर्षी पार पडली. दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी यात्रेस प्रारंभ करण्यात आला. त्या दिवशी संदल अर्थात उटीचा पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गावातील युवकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता छबिनास प्रारंभ करण्यात आला. यावेळी उल्लेखनीय शोभेची दारू उडवण्यात आली. यावेळी मनोरंजनासाठी विशेष ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तसेच दर्गा परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी लाल मातीतील मर्दानी जंगी कुस्तीचा कार्यक्रम संपन्न झाला. कुस्तीसाठी महाराष्ट्रातील नामांकित मल्ल अर्थात कुस्ती बहादूर उपस्थित होते. PM news करिता इंदापूर तालुका प्रतिनिधी दयानंद मोरेसह मी राम बिडकर.